पनवेल महापालिकेने शहरातील नागरिकांसाठी मोठा दिलासा देत मालमत्ता करावरील शास्ती माफीसाठी अभय योजना जाहीर केली आहे. आज महापालिका आयुक्त मंगल चितळे यांनी पत्रकार परिषद घेऊन या योजनेची माहिती दिली. या योजनेद्वारे मालमत्ता धारकांना थकबाकीच्या शास्तीवर 25 ते 90 टक्क्यांपर्यंत सूट मिळणार आहे. या योजनेची घोषणा भाजप आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली पनवेल महापालिकेत झालेल्या ठिय्या आंदोलनानंतर करण्यात आली. आंदोलनादरम्यान आमदार ठाकूर यांनी 100% शास्ती माफ करण्याची मागणी केली होती. मात्र आयुक्तांनी त्या मागणीला बगल देत टप्प्याटप्प्याने शास्ती सवलत देणारी योजना जाहीर केली. महापालिकेने स्पष्ट केले आहे की मालमत्ता धारकांनी या कालावधीत थकबाकीची रक्कम भरल्यास त्यांना त्यानुसार शास्ती माफीचा लाभ मिळेल. या योजनेसाठी महापालिकेच्या संबंधित विभागांना आदेश देण्यात आले असून नागरिकांच्या मार्गदर्शनासाठी विशेष माहिती केंद्र स्थापन करण्यात येणार आहे. महापालिकेने नागरिकांना आवाहन केले आहे की त्यांनी वेळेवर थकबाकी भरून या योजनेचा लाभ घ्यावा आणि पनवेल शहराच्या विकासात सहकार्य करावे.
पनवेल महानगरपालिका स्थापनेपासून या ठिकाणी मालमत्ता कराची आकारणी आणि त्यानुसार शास्ती माफीबद्दल फार मोठ्या प्रमाणावरती असंतोष निर्माण झालेला होता. सुमारे 2100 कोटी मागणीपैकी 1800 कोटी इतका फार मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी थकबाकी निर्माण झालेली होती. या बाबतीमध्ये अनेक संघटना कोर्टामध्ये गेल्या होत्या, माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये पण त्या ठिकाणी केसेस प्रलंबित होत्या. या अनुषंगाने माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय, या मतदारसंघाचे असलेले खासदार बारणे साहेब, स्थानिक आमदार श्री विक्रांतजी पाटील आणि श्री प्रशांतजी ठाकूर साहेब, सर्व नगरसेवक या सगळ्यांचा फार मोठ्या प्रमाणावरती फॉलोअप या ठिकाणी चालू होता. हा प्रश्न सोडवण्याच्या अनुषंगाने महानगरपालिकेने सर्वोच्च न्यायालयामध्ये आमचे असलेले विधिज्ञ जे होते, सिनियर काउन्सिल्स, यांच्याशी चर्चा केली आणि त्यानुसार स्पष्टता आम्ही त्यामध्ये आणली होती. त्या स्पष्टतेच्या अनुषंगाने आणि लोकप्रतिनिधींच्या मागणीच्या अनुषंगाने माननीय प्रधान सचिव नगरविकास यांच्याकडे एक बैठक घेण्यात आली होती आणि त्यानुसार शासनाचे असे निर्देश प्राप्त झाले की महानगरपालिकेने आयुक्तालय त्यामध्ये सक्षम आहेत आणि त्यांच्या अधिकाराच्या प्राप्त अधिकारामध्ये शास्ती माफीबद्दल निर्णय घेण्यात यावा. त्या अनुषंगाने महानगरपालिकेने शास्ती माफीबद्दल निर्णय घेतलेला आहे आणि पुढील 2 महिन्याच्या कालावधीसाठी आपण शास्ती माफी या ठिकाणी घोषित करतो आहोत. त्यानुसारचं शेड्यूल आम्ही प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे.
साधारण किती शास्ती माफी झालेली वगैरे?
याच्यामध्ये 18 जुलैपासून ते 15 ऑगस्टपर्यंत आम्ही 90% शास्ती माफी करतो आहोत आणि त्याच्यापुढे प्रत्येक 15-15 दिवसाच्या स्लॅबनुसार आपण त्यामध्ये 75%, 25%, 50% आणि 25% असं 2 महिन्याचा आम्ही उपक्रम त्या ठिकाणी राबवतो आहोत. शास्ती माफीची ही योजना जी आहे ती एक वेळची आणि अंतिम बाब म्हणून एक अंतिम आम्ही घोषित करतो आहे, त्यापुढे शास्ती माफी होणार नाही. त्यामुळे सर्व नागरिकांनी जास्तीत जास्त ह्या अभय योजनेचा फायदा घेऊन शास्ती माफीमधून आपले लाभ घ्यावा ही विनंती. धन्यवाद.
वस्तुतः तोटा म्हणतात नाही त्यामध्ये. शास्ती म्हणजे ही दंडाची रक्कम असते, त्यामध्ये दंड हा काही उत्पन्नाचं साधन होत नाही त्यामध्ये. परंतु सुमारे 600 कोटी इतके अप्रॉक्सिमेटली इतकी कोटी महानगरपालिकेला शास्तीमाफी डिक्लेअर करावं लागत आहे. स्वच्छतेच्या दृष्टीने जास्तीत जास्त चांगल्या सुविधा उपलब्ध करून द्याव्यात यासाठी पनवेल महानगरपालिका सातत्याने कार्यरत आहे. यामध्ये आज देशाच्या स्वच्छ भारत अभियानचे रिझल्ट्स आज घोषित करण्यात आले होते. त्याच्यामध्ये पनवेल महानगरपालिका ही देशभराच्या 101 शहरांमध्ये आपण आता 6व्या रँकवरती आलेलो आहोत. गतवर्षी आपली रँक 26 होती, यावेळेस ती 6वरती आलेलो आहोत आणि ही गोष्ट आपल्याला अभिमानास्पद आहे. त्यामुळे नागरिकांना जास्तीत जास्त चांगल्या आरोग्य सुविधा उपलब्ध करून देऊन पुढच्या वर्षी महानगरपालिका जास्त रँकने अजून वरती यावी यासाठी आम्ही प्रशासन प्रयत्नशील राहील.